M S C I T आता नव्या स्किलसह. Computer and smartphone skills, computer life skills, productivity skills, study skills, smart typing skills, e citizenship skills, office skills, go green skills, ergonomics. Digital दुनियेचा strong password M S C I T. M S C I T college readiness शिकवणारा एकमेव कोर्स उपलब्ध. एकविसाव्या शतकातील डेली लाईफ स्किल शिकण्यासाठी कुटुंबातील प्रत्येकानं नवीन M S C I T कोर्सला प्रवेश घेतलाच पाहिजे. माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांसाठी आणि सर्वांसाठी M S C I T ठरतोय मदतीचा हात. नवीन स्टडी स्किल आत्मसात करणं अत्यावश्यक. नवीन स्टडी स्किलविषयी सर्व माहिती एम के सी एलच्या नवीन एम एस सी आय टीमध्ये. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा प्रभावी वापर. चला तर मग प्रवेशासाठी आजच नजीकच्या M S C I T केंद्राशी संपर्क साधा. प्रवेशाची अंतिम तारीख दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस.
पन्नासच्या नोटीस ह्या आमदार वैभव नाईकच्या सांगण्यावरून आम्हाला दिलेल्या होत्या, त्यांच्या दबावाखाली दिलेल्या होत्या. पण त्या एकशे एकोणपन्नासच्या नोटीसला आम्ही काय भीक घालत नाही. आजही मी आणि मी त्या कालच्या स्टेटमेंट आजही मी ठाम आहे, जर आमच्या नेत्यांच्या वरिष्ठांच्या नेत्यांच्या विरोधात जर आक्षेपार्ह काय बोलणं झालं किंवा टीका टिप्पणी झाली तर आजही त्या मतावर मी ठाम आहे.
अं, वैभव नाईक असं म्हणाले आहेत की जर तुम्ही अं, सभा उधळवण्यासाठी आलात तर दोन पायावर तुम्ही मागे जाणार नाही.
हे त्यांना शोभून दिसत नाही आहे, कारण आम्ही भाजपच्या झेंड्याखाली एकत्र येऊन काम असे ज्या पद्धतीने काम करतो ते त्यांनी अनुभवलेलं आहे. त्याच भाज भाजपच्या झेंड्याखाली आणि भाजपच्या नेत्यांचे फोटो बॅनरवर फोटो वापरून भाजपच्या मतावर हे निवडून आलेले आहेत, दोन वेळा आमदार झालेले आहेत, त्यांना ही भाषा शोभत नाही आहे. आणि निदान आमच्या बाबतीत तरी.